जय माता दी मित्रांनो, नक्कीच मस्त असताना, स्वस्त असताना. तर आमचे जे सायकल तीर्थयात्रा आम्ही बीडपासून सुरू केलेली आहे, त्यातला एक पडाव आमचा पार झालेला आहे, जे म्हणजे अ, रामलल्लाची जन्मभूमी अयोध्या. तर आमचे तीन तीर्थ होते, अ, अयोध्या, केदारनाथ आणि मा वैष्णोदेवी. त्यातले आम्ही अयोध्या हे पार केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही इथून दर्शन घेऊन आता अ, केदारनाथच्या दिशेने जाणार आहे. तर अमोल, तुला कसं वाटलं प्रवास करताना?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं ना? तर आम्हाला खूप छान वाटलं, तुमचा सपोर्ट भेटला, तुमचा आशीर्वादाने आम्ही सुखरूपपणे आमचा पहिला पडाव म्हणजे जे करून अं, रामलल्लाची जन्मभूमी हे पा आम्ही आमचा एक पडाव पार झालेला आहे. तर आता आम्ही केदारनाथ आणि वैष्णोदेवी आमचे दोन पडाव बाकी आहे, दोन तीर्थ बाकी आहेत, एक तीर्थ झालेला आहे. तर तुमचा असाच आशीर्वाद राहून द्या, असाच सपोर्ट राहून द्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगवा की आम्ही तुम्हाला सर्व तीर्थाचे दर्शन व्यवस्थित देत आहे ना. जय श्रीराम.